नमस्कार, स्वागत आहे तुमचे PS वर्ल्डमध्ये. जो स्वामी महाराजांचा झाला त्याला जगण्याचा कंटाळा कधीच येणार नाही. श्री स्वामी समर्थ. याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. ब्रह्मीभूत परमपूज्य मोरेदादांनी सांगितल्याप्रमाणे मनातल्या मनात मंत्रजप कोणत्याही वेळी, कोणत्याही अवस्थेत व कोणत्याही ठिकाणी केला जाऊ शकतो. आईवडिलांचा त्याग करून कुठलाच देव भेटू शकत नाही. देवीची सेवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा 9 अक्षरी नवार्णव मंत्र सामर्थ्यशाली असून त्यात महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तिन्ही देवींची सेवा होते. प्रत्येकाने रोज किमान 16 वेळा किंवा एक माळ जप करावा. 99% मानवी प्रश्न श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे क्रमशः 3 अध्याय वाचन, 11 माळ श्री स्वामी समर्थ जपाचा जप, एक माळ गायत्री मंत्र जप, पंचमहायज्ञ व केंद्राची आरती केल्याने सुटतात. जो सेवेकरी मनोभावे स्वामी महाराजांचा जप करील त्या सेवेकऱ्याला आयुष्यभर स्वामी महाराज जपतात. आईवडील आपणास जन्म देतात, देह देतात, त्यांचे उपकार आपणावर आहेतच. परंतु गुरु हा आपणास खऱ्या अर्थी माणूस बनवतो. श्री स्वामी समर्थ महाराजांवर गुरुपद सोपवून एक जबाबदारी ओघानेच प्रत्येकावर येते. आजपासून मी स्वामींचा शिष्य झालो आहे. मात्र माझ्या ठाई पुढील गोष्टी निर्माण झाल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे श्री स्वामी दर्शनासाठी माझ्या ठिकाणी तळमळ निर्माण झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जीवनातील प्रत्येक कृती करताना श्री स्वामी समर्थ महाराजांना ही गोष्ट भूषणावह आहे का, असा विचार मनात यायला पाहिजे. आपल्या प्रत्येक हालचालींवर प्रत्यक्ष महाराजांचे लक्ष आहे हे आपल्याला माहीत असावं. ते आपल्याला प्रश्न करणार आहेत, हे आपल्याला त्यांच्या प्रश्नांची खरी उत्तरे द्यावे लागणार आहेत, हे प्रत्येकाने ध्यानात असू द्यावे. हे स्वामी समर्थ महाराजांनी अंगावर कपडे ठेवले नाहीत, पण मानवासाठी सोन्यासारखा श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दाखवला. झालेली सेवा स्वामीचरणात रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.